गेल्या काही दिवसांपासून देशात गुन्हेगारीच्या घटना अनेक प्रकारे वाढत चाललेल्या आहेत. ही घटना गाझियाबादमध्ये घडलेली आहे. अभियांत्रिकी महाविद्यालयात बी टेकच्या प्रथम वर्षात शिक्षण ती घेत होती. कीर्ती सिंग असं या मुलीचं नाव आहे. सत्तावीस ऑक्टोबर रोजी ती आपल्या मैत्रिणीसोबत ऑटोने कॉलेजमधून परतत होती. पुढे काय झालं बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कॉलेजमधून घरी परतत असताना यावेळी दोन आरोपी दुचाकीवरून आले. त्यांनी धावत्या रिक्षात कीर्तीच्या हातातून मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला. कीर्तीने याला विरोध केला असता आरोपींनी हात पकडून तिला रिक्षाबाहेर खेचलं. यानंतर तिला चार ते पाच किलोमीटर फरफटत नेलं. या घटनेत कीर्ती गंभीर जखमी झाली. नागरिकांनी तिला उपचारादरम्यान रुग्णालयात नेलं, पण तिचा मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांनी आरोपी जितूला मसुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंगानहर रेल्वे ट्रॅकवर घेरलं. पोलिसांनी त्याला सरेंडर करण्यास सांगितलं, मात्र त्याने नकार दिला. त्यानंतर पोलिसांनी थेट त्याचा एन्काउंटरच केला. अनेक लोकांनी पोलिसांचं कौतुक केलेलं आहे. त्याचबरोबर अशा घटना घडल्या तर आरोपींना किंवा गुन्हेगारांना असाच चाप बसवला पाहिजे, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.